मराठी भाषेवर राजकारण मात्र, अभिजात मराठी शाळांची दुर्दशा. शिरपूर तालुक्यातील अनेर पक्षी अभयारण्य परिसरातील अनेक पाड्यांमध्ये स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षानंतरही अनेक आदिवासी पाड्यांमध्ये अद्यापपर्यंत वीज पोहोचलेली नाही, रस्ते नाहीत व मराठी शाळांच्या इमारतही झालेल्या नाहीत. ही मोठी शोकांतिका आहे. मेरा देश बदल रहा है या सारख्या घोषणा करणाऱ्या नेत्यांना ही दुर्दशा दिसत नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कच्चे रस्ते असल्यामुळे शिक्षक शाळापर्यंत पोहोचत नाही. या पाड्यांमध्ये शेकडो मुलं मुली शाळा असूनही शिक्षणापासून वंचित आहेत. या भागात शिक्षक जातच नाहीत. कुडाच्या भिंतींच्या या झोपड्या पावसाळ्यात गळतात. साधे पत्र टाकून देखील शाळा तयार होऊ शकली नाही. उदासीन शासन व्यवस्था व नेते यांच्यामुळे परिस्थिती जैसे थेच आहे. शिक्षणाच्या अभावामुळेच या भागात सर्वाधिक कुपोषण, मजुरीसाठीचे स्थलांतर, अस्वच्छता, गरिबी या सर्व गोष्टी आहेत. सरकारी अधिकारी येत नाहीत, नेते मंडळी फक्त प्रचाराला येतात, कारण हे सर्व लोक आदिवासींकडे फक्त मतदार म्हणून बघतात, भारतीय नागरिक म्हणून नव्हे. एकीकडे मराठी भाषेवरून राजकारण चालत असताना मराठी शाळांची मात्र दुरावस्था होत असल्याची खंत धुळे येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप विनायक देवरे यांनी व्यक्त केली आहे. याकडे त्वरित लक्ष देण्याची गरज आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Shirpur.